आता बँका देणार ग्राहकांना झटका. ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवण्याची तयारी सुरू. 1 नोव्हेंबरपासून बँकांकडून होणार अंमलबजावणी. गेल्या दीड दशकात बँकांच्या सेवांमध्ये बरीच सुधारणा झाली असली तरी बँकांनी जवळजवळ प्रत्येक सेवेवर शुल्क लादल्यानं ग्राहकांना फटका बसत आहे. त्यातच आता येत्या 1 नोव्हेंबरपासून ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवून बँका ग्राहकांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. या निर्णयाचा फटका लाखो ग्राहकांना बसणार आहे. सरकारी आणि खासगी बँकांनी अनेक नवीन सेवा शुल्क जाहीर केलं, जे येत्या काही दिवसात लागू होईल. एसबीआयनं क्रेडिट कार्डसाठी नवीन शुल्क अटी जाहीर केल्या आहेत. आता रिवॉर्ड्स पॉईंटने खरेदी केलेल्या उत्पादनांवर किंवा व्हाउचरवर 99 रुपयापर्यंत शुल्क भरावं लागेल. याचबरोबर एसबीआय ग्राहकांना सुद्धा शुल्कवाढीचा सामना करावा लागू शकतो. वीज, फोन, गॅस इत्यादींकरता 50,000 रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या पेमेंटवर 1% शुल्क वाढवण्यात आलं आहे. कॉलेज, शाळेची फी भरण्यासाठी थर्ड पार्टी ॲप किंवा वेबसाईटद्वारे केलेल्या पेमेंटवर 1% शुल्क आकारलं जाईल. मात्र हे शुल्क शाळा किंवा महाविद्यालयात थेट केलेल्या पेमेंटवर लागू होणार नाही. डिजिटल वॉलेटमध्ये 1000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केल्यास 1% शुल्क आकारणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याचबरोबर रात्री व्यवहार केल्यास वाढीव शुल्कसुद्धा आकारलं जाईल. HDFC बँकने रात्री 11 ते सकाळी 7 वाजेपर्यंत कॅश रिसायकलर मशीनमध्ये जमा केलेल्या रोख रकमेवर सर्व खात्यांसाठी प्रतिव्यवहार 50 रुपये अतिरिक्त शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. हे दर 1 नोव्हेंबरपासून लागू होतील. त्यामुळं कमी उत्पन्न असलेल्या ग्राहकांवर नक्कीच याचा बोजा पडणार आहे. चला तर पाहूया कोणत्या सेवांसाठी किती शुल्क आकारलं जाईल. डुप्लिकेट पासबुकसाठी 100 रुपये, एंट्रीसह डुप्लिकेट पासबुक 50 रुपये प्रति पेज, अतिरिक्त चेक पेमेंट थांबवण्यासाठी 200 रुपये प्रति चेक, ग्राहकांच्या चुकांमुळे चेक परत आल्यास 150 रुपये दंड, स्वाक्षरी सत्यापन करता 100 रुपये, संयुक्त बँक खात्यात स्वाक्षरी पडताळणीसाठी 150 रुपये, 5 ते 10 हजाराच्या डिमांड ड्राफ्टसाठी 75 रुपये, पोस्टल शुल्क 50 ते 100 रुपये, 5 वेळानंतर रोख रक्कम काढण्यासाठी 75 रुपये प्रतिवेळी शुल्क आकारलं जाईल. याचबरोबर खाते देखभाल शुल्क 500 रुपये वार्षिक, SMS alert 10 ते 34 रुपये प्रति तिमाही, मोबाईल नंबर ईमेल ID बदलण्यासाठी 50 रुपये प्लस GST, debit card देखभाल शुल्क 250 ते 800 रुपये, तसेच डेबिट कार्डचा पिन बदलवण्यासाठी 25 ते 50 रुपये प्रत्येक वेळी असे नवीन शुल्काचे दर 1 नोव्हेंबरपासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य खातेदारांना याचा चांगलाच फटका बसण्याची शक्यता आहे.